नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आज पियूने छान अशी तयारी केली आहे, कारण आज पियूचा रिझल्ट येणार आहे. पियूचा एक्झाम झाले. आज पॅरेंट्स आणि
स्टुडंट.
आणि
आणि कलर्स.
स्टुडंट.
स्टुडंट्स यांना आज शाळेत बोलवलंय रिझल्ट घेण्यासाठी. तर बघू आज पियूचा रिझल्ट कसा येतोय, तुम्हाला कळलंच. पियूने बघा सिव्हिलवर आज बोलवलंय सर्वांना, सॅटर्डे असून.
मला हे बनवून देते.
हो, आज रिझल्ट पण आहे ना तुझा एक्झामचा. तू काय एक्झाम केलंय, काय लिहिलंय, काय नाही लिहिलंय, हे की नाही, काय शिकलीस तू? हा?
काय पण शिकली.
हो ना, शिकलीस ना. बघू आज पियूचा रिझल्ट कसा येतो. तर चला, बाय.
बी.
बाय कर piyu, बाय कर.
बाय.
बाय. आम्ही निघालोय, आमची तयारी झालेली आहे. आता आम्ही निघालोय पियूच्या शाळेत पियूचा रिझल्ट घेण्यासाठी. घे ना piyu. बघू आता पियूने किती अभ्यास केलाय, तिचा रिझल्ट वर कळलंच आणि तुम्हाला पण कळल piyu किती अभ्यास करते शाळेत. मग आज विदाऊट ड्रेस बनवलंय है ना piyu. तर बाय, पियूचा रिझल्ट बघूया. बाय कर piyu. असं असं हा, असं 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 पुढं सरळ असं पकडायचं. तर आम्ही निघालो आहे पियूच्या शाळेला. आता पियूच्या शाळेला आम्ही पोहोचतोच आहे. तर आम्ही पोहोचलो आता पियूच्या शाळेत. च्या शाळेला फायनली पियूचा रिझल्ट घेण्यासाठी. <laughs> काढते शूज काढा, शूज काढा. बघू आता पियूचं कसं आहे, काय आहे. चला आतमध्ये. आम्ही आता पोहोचलेलो आहे घरी, नाश्ता घेऊन, पार्सल, पियूचा ज्यूस. piyu, piyu काय काय करणार? नाश्ता करणार आहे? ज्यूस पिणार?
नाही, ज्यूस पिणार.
ज्यूस पिणार? ज्यूस, ज्यूस. नाश्ता कोण करणार? नाश्ता कोणासाठी घेतलाय? कोणासाठी घेतला नाश्ता?
हे नाही आहे, नाश्ता नाही आहे.
मग काय? छोले भटुरे.
छोले भटुरे.
छोले.
छोड छोड छोड.